Hi, good morning everyone. आज माझा हा पहिलाच ब्लॉग आहे या चॅनलवर. तर आज सगळे करतात तसंच सकाळी उठले, मुलीची शाळा होती त्यामुळे स्वयंपाकाची तयारी होती. माझा आवरून मग दूध तापायला ठेवलं. तोपर्यंत कणिक मिळवून झालेलीच होती माझी. त्याचा व्हिडिओ टाकला आहे मी चॅनलवर. पीठ भिजवलेलं होतं. नंतर बाकीचा पसारा आवरला, जो मुलीच्या टिफिनसाठी जो स्वयंपाक झाला होता त्याच्यासाठीचा. कढईतून भाजी काढणे, दूध तापायला ठेवणे, जे काही थोडाफार गॅसवर पसारा होता रात्रीचा तो थोडासा आवरला. बाकी सगळं मग चपात्या करायच्या होत्या राहिलेल्या, भाजी पण टाकायची होती. हरभऱ्याची भाजी करायची होती आज मला. हरभरे शिजत टाकले. भात संपलेला होता, मग तो थोडासा भात पण लावला त्याच कुकरमध्ये. हरभरे मीठ आणि थोडीशी हळद टाकून छान शिजवून घेतले. त्याच्यासाठी भाजीची तयारी पण करून ठेवली मी आधीच. कांदे 2 कापून ठेवले छोटेसे बारीक. त्यानंतर लसूण ठेचून घेतला. कढई तापत ठेवून त्यामध्ये तेल टाकलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि लसूण ठेचलेला टाकला. त्याचबरोबर कांदा पण टाकला. कढई तापेपर्यंत मध्ये मध्ये माझे कामं पण चाललेत जरा. भाजी काढून ठेवणे, भांडी लावणे, असं एक एक चालूच आहे काम. सकाळचे 7:30-8 वाजलेले आहेत. मग आता भाजी टाकल्यानंतर चपात्या करायला घेणार मी नंतर. फोडणी झाली भाजीची. मग त्यामध्ये मसाला टाकायचा, लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं. त्यानंतर मग हरभरे शिजलेले टाकले त्यामध्ये. हो, त्याच्या आधी वाटण पण टाकलं मी. खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं वाटण करून ठेवते मी थोडंसं. ते पण भाजीमध्ये टाकलं. जास्त शेंगदाण्याचा कूट नको म्हणून मी खोबऱ्याचं वाटण टाकते. हळद, मिरची पावडर टाकली. ते हलवून झालं. मसाला पण टाकला पुन्हा. मिरची पावडर आणि मसाला असं दोन्ही टाकलं. शिजलेले हरभरे टाकले. थोडेसे साईडला काढून ठेवले, ते मला वाटायचे होते. त्यांनी भाजी चांगली एकजीव होते, त्यामुळे मी थोडेसे तसे कुचकरून टाकते. जर तुम्हाला अजून घट्ट हवी असेल तर मग तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकू शकता. रात्रीची भाकरी उरली होती, त्याचा चिवडा मला करायचा होता.
पोहे जसे करतात सेम तसंच करून घेतलं आहे. भाकरी एक बारीक केलेली टाकली, त्यामध्येच मिरची पावडर आणि मीठ टाकलं होतं. अशा पद्धतीने हा माझा सकाळचा दिवस गेला. पाऊस खूप पडून गेला होता. त्यानंतर आता सगळी कामं आवरून झालेत आणि मी आता मशीनवर आले. नेहमीचंच काम माझं हे. कसा वाटला आजचा पहिला ब्लॉग होता माझा हा, सांगा नक्कीच. बाय.